अगदी सहज पाहायला गेलं तर प्रॉब्लेम कोणाला नसतात, ते शेवटपर्यंत असणारच. पण प्रत्येक प्रॉब्लेमला उत्तर हे असतंच. ते सोडवायला कधी वेळ हवा असतो, कधी पैसा तर कधी माणसं. या तीन टप्प्यापलीकडचा प्रॉब्लेमच अस्तित्वात नसतो. आनंदी राहायचं असेल तर स्वतःची परिस्थिती पाहून निर्णय घ्या. जे लोक जगाला पाहून निर्णय घेतात ते नेहमीच दुःखी राहतात. जीवनात नेहमी संयम ठेवा आणि कधीच हार मानू नका. मोठ्या गोष्टी घडायला हा वेळ लागतोच. सुखासाठी जे काही कराल त्यात आनंद मिळेलच असे नाही, परंतु आनंदाने जे काही कराल त्यात सुख नक्कीच मिळेल. काही लोक जेव्हा मावळत्या सूर्याकडे बघतात तेव्हा ते दुःखी होतात की अरे, आयुष्यातून एक दिवस कमी झाला. ते दुसरी व्यक्ती जेव्हा सूर्याला मावळताना पाहते तेव्हा विचार करते की मी किती नशीबवान आहे, मला आजचाही सूर्यास्त बघायला मिळाला आहे. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य नक्कीच बदलेल. माणसाने समोर बघायचं की मागे यावरच आपल्या आयुष्यातील पुढचं सुखदुःख अवलंबून असतं. हिंमत एवढी ठेवा की त्या हिमतीसमोर नशिबालाही झुकावंच लागेल. आपली वाणी, विचार व वागणूक कशी ठेवायची हे आपल्यावरती अवलंबून असते. जेवढा विचार, वाणी आणि वागणूक चांगली ठेवाल तेवढेच समोरून तुम्हाला समाजात चांगली किंमत मिळेल. हसल्याने आयुष्य वाढते. स्वतःबरोबर दुसऱ्यांनाही हसवल्याने आयुष्याचे महत्त्व वाढते. सायन्स कितीही पुढे गेले तरीही आपल्या माणसांनी दिलेले काळजावरचे घाव कोणत्याही एक्सरेमध्ये दिसून येत नाहीत. शब्द आणि नजरेचा वापर योग्य पद्धतीने करा, कारण तेच आपले संगोपन, संस्कार यांचं प्रमाणपत्र देत असतात. बऱ्याच जणांना असं वाटतं की सुखानं जगण्यासाठी बऱ्याच गोष्टी मिळवाव्या लागतात, पण खरं तर सुखानं जगण्यासाठी काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. सुखाचा आनंद कधीही एकट्याने घेता येत नाही. त्यासाठी आपली माणसं त्यात सामावून घेतली की सुखाचा आनंद अजून दुप्पट होतो. कधी कोणाच्या डोळ्यात तुमच्यामुळे अश्रू येऊ देऊ नका. तुम्हाला कोणाला हसवता येत नसेल तरीही हरकत नाही, पण कधीही कोणाच्या अश्रूंचे कारण मात्र बनू नका. दगडाचे काळीज असणाऱ्या लोकांना जीव लावत बसण्यापेक्षा स्वतःच्या काळजावर दगड ठेवून एकटं राहणं कधीही चांगलंच. आपल्याकडे असलेल्या गोष्टींमध्ये आनंदी राहायला शिका, कारण जगात अशीही काही माणसं आहेत त्यांच्याकडे काही नसूनही ते कायम आनंदी राहतात. स्वप्न आपल्या मनात नवीन गोष्ट मिळवण्याची आशा निर्माण करतात, तर नवीन उजाडलेला दिवस हा स्वप्न पूर्ण करण्याची उमेद निर्माण करतात.
सगळं विकत घेता येतं, पण संस्कार विकत घेता येत नाहीत. कितीही केलं तरी वाळवंटात आणि समुद्रात पीक घेता येत नाही. विषय किती वाढवायचा, कुठे थांबवायचा आणि कुठे दुर्लक्ष करायचं हे ज्याला जमते ना, तो या जगातील कुठल्याही परिस्थितीवर मात सहज करू शकतो. नाही जमणार असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू म्हणत केलेली सुरुवात म्हणजेच यशस्वी होण्याचं पहिलं पाऊल. खोटं बोललं की पाप लागतं, पण आजच्या जमान्यात खरं बोललं की काही लोकांना खूप मिरची लागते. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.